वरुड तालुक्यातील राजूरा–वरुड रेल्वे क्रॉसिंगजवळ बुधवारी सकाळी भीषण अपघात घडला. प्रवासी ऑटो आणि राज्य परिवहनची शिवाई ई बस यांच्या समोरासमोर जोरदार धडक होऊन ऑटोतील चार जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये सातवीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचाही समावेश असल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य परिवहनची शिवाई ई बस क्रमांक एम एच एकोणपन्नास बी झेड चौऱ्याण्णव छत्तीस वरुडहून वर्ध्याकडे जात होती. त्याचवेळी वाडेगाव येथील चालक कैलास नागदेवे हे ऑटोने प्रवासी घेऊन वरुडकडे निघाले होते. रेल्वे क्रॉसिंगजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक इतकी जबरदस्त होती की ऑटो पूर्णपणे चकणाचूर झाला. या अपघातात माही प्रवीण मांगुलकर वय तेरा वर्ष, कैलास घनश्याम नागदेवे वय बेचाळीस वर्ष, हरिभाऊ दौलत शिंदे वय त्र्याऐंशी वर्ष आणि चिंतामण सदाशिवराव नागदेवे वय साठ वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात जखमी झालेल्या तिघांना प्राथमिक उपचारानंतर नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे बसमधील कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. परिसरात रक्ताचे डाग आणि वाहनांचे तुकडे विखुरलेले दिसत होते. घटनेची माहिती मिळताच वरुड पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य राबवून जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले. मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. बस चालकाची चूक होती की ऑटो चालकाचे नियंत्रण सुटले, तसेच ऑटोमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते का, याबाबतही चौकशी केली जात आहे. दरम्यान या भीषण अपघातामुळे वाडेगाव परिसरात शोककळा पसरली आहे. एका शालेय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून संबंधित कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.